zee marathi वाहिनीवरील तारिणी या मालिकेमध्ये तारिणी आणि केदारचं लग्न झाल्यामुळे मालिकेत एक नवा ट्विस्ट प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. सध्या मालिकेत दयानंद काकांमुळे कौशिकी तारिणीला खांडेकरांच्या घरात राहण्याची परवानगी देते, तर दुसरीकडे तारिणी तिच्या मिशनसाठी खांडेकरांच्या घरात राहताना दिसते. दरम्यान zee marathi वाहिनीने मालिकेचा एक नवा प्रोमो शेअर केलाय. या प्रोमोमध्ये चेतना काकूंना केदार आणि तारिणीचं खरंच लग्न झालंय का याबाबत मोठी शंका असल्याचं दिसतं. तर दुसरीकडे तारिणी तिच्या मिशनसाठी आणि युवराजचं सत्य उघड करण्यासाठी युवराजच्या रूममध्ये जाताना दिसते आणि पुढे त्या रूममध्ये युवराज विरोधात पुरावे शोधते. इतक्यात गुलाब युवराजला फोन करून पैशांसाठी ब्लॅकमेल करत असल्याचंही दाखवण्यात आलंय. दुसरीकडे केदार आणि तारिणीच्या खोट्या लग्नाचा पर्दाफाश करण्यासाठी चेतना काकू त्यांच्या रूममध्ये दुधाचा ग्लास घेऊन जातात. त्याचवेळी युवराजही आपल्या रूमकडे जाताना दिसतो. युवराजला त्याच्या रूमकडे येताना पाहून केदार लगेच तारिणीला फोन करून तिथून निघण्यास सांगतो. मात्र आता मालिकेत युवराज खोलीत येण्याआधी तारिणी तिथून बाहेर पडू शकणार का किंवा केदार तारिणीला वाचवण्यासाठी नेमकं काय करेल हे सर्व पाहणं प्रेक्षकांसाठी खूपच मनोरंजक ठरणार आहे. मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.